महिला दिनाविषयी फक्त दहा ओळींचे अतिशय सोपे व सुंदर भाषण. ओळ क्रमांक एक, दरवर्षी आठ मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. ओळ क्रमांक दोन, महिलांविषयी सन्मान, आदर, प्रेम व्यक्त करणे हा या महिला दिनाचा उद्देश आहे. ओळ क्रमांक तीन, महिला दिनाची खरी सुरुवात स्त्रियांच्या समूहाने एकोणीसशे आठ साली केली. ओळ क्रमांक चार, आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमध्ये हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात स्त्रियांच्या हक्कांसाठी ऐतिहासिक निदर्शने केली. ओळ क्रमांक पाच, एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. ओळ क्रमांक सहा, महिलांनी आपल्या स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात येतो. ओळ क्रमांक सात, भारतात मुंबई येथे पहिला महिला दिन आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. ओळ क्रमांक आठ, महिला दिन हा महिलांच्या सन्मानाचा, अभिमानाचा दिवस आहे. ओळ क्रमांक नऊ, या दिवशी कर्तृत्ववान व आदर्श महिलांचा सत्कार केला जातो. ओळ क्रमांक दहा, आपण सर्वांनी महिलांविषयी सन्मान बाळगून त्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न केले पाहिजेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.